हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही इथे आलो आहे अय पोरा या गाण्याच्या शूटसाठी आणि आम्ही सगळे खूप जास्त एक्सायटेड आहे की शूट म्हणजे song कसं होणार आहे कसं नाही. तुम्ही पण एक्सायटेड असाल आणि आपल्या विदर्भाच्या लँग्वेजमध्ये song येणार आहे. या सॉन्गचे जे डायरेक्टर आहे पवन सर आहे आणि यांच्याच यूट्यूब चॅनलवरती Pavan Music Town या चॅनलवरती आमचं song येणार आहे.
हाय. Right.
तर आम्ही सुद्धा एक्सायटेड आहे. आम्ही खूप दिवसाची आमची मेहनत लागलेली आहे इथे. आम्ही खूप मेहनत करत आहे. आमची पूर्ण टीम, आमचे जे डान्सर्स आहे, बॅक डान्सर्स, आमचे जे मेन लीडला हिरो आहे आणि मी तिथे ॲज अ लीड प्ले करत आहे हे song. तर खूप जास्त एक्साइटमेंट आहे. आमच्या एका महिन्याची मेहनत इथे लागलेली आहे. तर आम्ही लवकरच तुमच्यासमोर हे गाणं आणणार आहे, अय पोरी. या गाण्याचं नाव अय पोरी तुया नंबर देव मले.
अय पोरी, तुया नंबर देव मले.
एकदम एकदम विदर्भाच्या वऱ्हाडी लँग्वेजमध्ये गाणं आहे. तर आम्ही एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड असलेच पाहिजे. तर आत्तापासूनच तुम्ही Pavan Music Town या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच हे song तुमच्या भेटीला.